मग भांडवल उभं करायचं म्हणजे पैसे उभे करायचे का? नाही, पैसे उभं करणं ही नंतरची स्टेप आहे. पहिलं आपण काय केलं पाहिजे, आपली ओळख निर्माण केली पाहिजे. म्हणजे ओळख हेच पहिलं भांडवल आहे आणि ती ओळख आपल्याला निर्माण करावी लागेल. लोकं तुमच्यावर विश्वास कधी ठेवतील, लोकं तुमच्याशी व्यवहार कधी करतील, लोकं तुमच्याकडून वस्तू कधी घेतील, लोकं तुमची सेवा कधी स्वीकारतील, लोकं तुम्हाला पैसे कधी देतील, तर ह्या सगळ्यांचं मूळ असं आहे की तुमची ओळख पाहिजे. म्हणजे तुम्हाला जर धंदा पाहिजे तर ओळख पाहिजे आणि ओळख निर्माण जी करायची असेल तर तुमचं ॲटिट्यूड बदललं पाहिजे. आपण आपली भूमिका सकारात्मक ठेवली पाहिजे. म्हणजे कसं करायचं, तर आपण जो कोणी भेटेल त्याला मदत करण्याची भूमिका ठेवली पाहिजे. आपण हेल्पिंग ॲटिट्यूड ठेवला पाहिजे. आणि यासाठी असं गरजेचं नाही आहे की जो तुमची वस्तू घेणार आहे किंवा जो घेतो आहे फक्त त्याच्याशी नम्र वागायचं असं नाही. तुम्हाला भेटणारा प्रत्येक माणूस हा पॉसिबल तुमचा कस्टमर आहे आणि तो तुम्हाला जवळपास कोटी कोटी रुपयांच्या ऑर्डर देण्याची शक्ती ठेवतो किंवा क्षमता.